नमस्कार. श्रावणातल्या नव्या कहाण्यांच्या या मालिकेत आज ऐकूयात गोपद्मांची कहाणी. श्रावणातल्या दशमीपासून कार्तिकातल्या दशमीपर्यंत चार महिने करायचं हे व्रत. खरं तर स्त्री पुरुष दोघांनी हे व्रत करावं असं या व्रताच्या माहितीत आढळतं. पण नवविवाहिता लग्नानंतर पाच वर्ष हे व्रत करताना दिसायच्या, हल्ली तेही दिसत नाही. या व्रताचं वैशिष्ट्य असं की जरी व्रत पाच वर्षांचं असलं तरी प्रत्येक वर्षीचं व्रत पूर्ण झाल्यावर वाणवसा करायचा. सौभाग्यप्राप्ती, संतानवृद्धी आणि दुःखांचा परिहार यासाठी सांगितलेलं हे व्रत आहे. या व्रताची नवी कहाणी कदाचित अशी असेल. एक आटपाट शहर होतं. आट म्हणजे रुंद आणि पाट म्हणजे लांब. नगरात निमा नावाची एक स्त्री राहत होती. तिच्या भरल्या घरात तिचा पती अमोल आणि तिची मुलं होती. निमा मोठी हौशी होती. तिला काहीतरी सतत नवीन करावं वाटे. मग ते आरोग्याविषयी असो, आहाराविषयी असो, व्यायामाविषयी असो, नवनवीन शिकायची, वाचनाची, प्रयोग करून पाहायची तिला खूप आवड. अमोलला निमाचं मोठं कौतुक वाटे. निमानी काही नवीन केलं की ते जोडीने करावं असं तिलाही वाटायचं आणि त्यालाही. मग ते वाचन असो, डाएट असो की व्यायाम. निमाच्या अंगचं सातत्य अमोलमध्ये नव्हतं. तो होता आरंभशूर आणि त्यातही भलता चिकित्सक. त्यामुळे त्याच्या मार्गात खूप अडथळे येतात असं त्याला वाटायचं. खरं तर निमा घरचं, मुलांचं, नोकरी असं सगळं सांभाळत नवीन शिकत होती. पण हाती घेतलेलं तडीस नेण्याचा अट्टहास आणि निग्रह तिला सगळं करायला बळ देत होता. गोपद्मांच्या व्रतातनं ती हेच शिकली होती, कारण हे व्रत सातत्य शिकवतं. कार्यपूर्तीनेच फलप्राप्ती होते असं सांगतं आणि नेमकं हेच निमाला साधत होतं. प्रसंगी आपल्या व्रतासाठी कष्ट घेण्याची, स्वतःला थोडंसं ताणण्याची तिची मानसिकता होती आणि ती मानसिकताच तिला बळ देत होती. काचेच्या बरणीत दगड गोटे भरले तरी मध्ये मध्ये असणाऱ्या जागेत जाड वाळू बसू शकते आणि त्यानं बरणी भरलेली दिसत असताना सुद्धा हलवून हलवून त्यात रांगोळीही बसवता येते. आणि नंतर चांगलं तांब्याभर पाणी सुद्धा अजिबात जागा दिसत नसली तरीही भरता येऊ शकतं. तसंच निमाचं चाललं होतं. दिवसभराच्या कामात लहान सहान गोष्टी बसवायचं कसब तिला अगदी छान साधलं होतं.
तिनं अंगीकारलेल्या सवयी तिच्या जगण्याचा भागच होऊन गेल्या होत्या. उठल्यावर ज्या सहजतेनं तोंड धुवावं त्याच सहजतेनं स्नानानंतर गोपद्माचं व्रतही काही मिनिटात ती करत होती. आणि प्रत्येक वर्षी व्रताच्या पूर्तीनंतर ठरलेले नैवेद्यही करत होती. म्हणजे पहिल्या वर्षी व्रत समाप्तीला घारगे किंवा अनारसे, दुसऱ्या वर्षी शेवया किंवा खीर, तिसऱ्या वर्षी गुळपापडीचे लाडू किंवा मांडे, चौथ्या वर्षी पुरी किंवा गोड भात आणि पाचव्या वर्षी खीर किंवा तुपात केलेले घारगे. हे सगळं तिच्या व्यस्त दिनक्रमामध्ये बसवून ती करत होती, दान देत होती. निमाच्या आयुष्यातला लहानसा रिकामा वेळही कारणी लावत होती. आणि त्याचं फळ म्हणून तिच्या ज्ञानाच्या कक्षा रुंदावत होत्या, आरोग्य उत्तम राहत होतं. अमोल मात्र या कुठल्याच गोष्टीत नियमित नव्हता. त्याच्या मनात नेहमी संभ्रम असे, करावं की नाही, खरंच परिणाम होईल का, आपण नीट करूनही हे सगळं घडेल ना. त्याच्या आरोग्याच्या बाबतीतल्या तक्रारी सुरूच होत्या. अर्धवट करण्यापेक्षा न केलेलं बरं असं त्याला वाटायचं. आणि हातातल्या अर्धवट कामामुळे त्याचा तणावही वाढायचा. कारण मन विचलित झालं की करायला घेतलेली गोष्ट तो सोडून द्यायचा. आणि या सगळ्याचा परिणाम त्याच्या आरोग्यावर होत होता. हाती घेतलेलं काम पूर्ण करणं म्हणजेच वाणवसा करणं. गोपद्मांची कहाणी आठवतीये? स्वर्गलोकात इंद्रसभा, चंद्रसभा, कौरव सभा, पांडव सभा भरल्या असताना, ताशे मर्फे वाजत असताना, रंभा नाचत असताना सगळीकडे आनंदी आनंद होता. इतक्यात तंबोऱ्याच्या तारा तुटल्या, मृदंगाच्या भेऱ्या फुटल्या. कारण काय, तर कुणीतरी वाणवशाशिवाय राहिलं. म्हणजे कुणीतरी आपल्या कार्याची पूर्तता केलीच नाही, अर्धच टाकलं. मग त्याचा शोध घ्यायचं ठरलं. कृष्णानं सुभद्रेला सावध केलं, तिनं वाणवसा केला आणि आपलं व्रत पूर्ण केलं. मग एक हत्तीण वाणवसा न केलेली आढळली. तिच्या पाठीचा कंकर काढला आणि त्या कातड्यानं वाद्य नीट केली आणि पुन्हा सगळी वाद्य वाजू लागली, रंभा नाचू लागल्या. निमाच्या कामातलं, आहार विहारातलं नेमस्तपण, सातत्य अमोलला जाणवलं. त्यांनी स्वतःमध्ये बदल केला आणि त्यामुळे त्याच्यावर येऊ घातलेलं अनारोग्याचं संकटही टळलं. सरळ शुद्ध मनानं, सातत्यानं आणि चिकाटीनं केलेल्या व्रताच्या पूर्ततेनं सुभद्रेचं संकट टळलं, तसंच निमाचं आणि अमोलचंही टळलं, तसंच तुमचं आमचंही टळो. अशी ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
मन सुद्ध तुझ गोस्त हाय पृथ्वी मोलाची.
हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अर काट कुट वाट मंदी बोचते तेला, काट कुट वाट मंदी बोचते तेला. रगत निघल तरी बी हसल शापस तेची, रगत निघल तरी बी हसल शापस तेची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
श्रावणातल्या या नव्या कहाण्या तुम्हाला कशा वाटतायत ते आवर्जून कळवा. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर अगदी आवर्जून करा. धन्यवाद.